नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डॉ. विनय पाटील फाउंडेशन मार्फत एस. एस. सी. उत्तीर्ण विद्यार्थी व पालक गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. डोंबिवली पश्चिम येथील सखाराम नगर कॉम्प्लेक्स येथे एस. एस. सी. उत्तीर्ण विद्यार्थी व पालक गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. एस. एस. सीचे वर्ष विद्यार्थी व पालक या दोघांसाठी अतिशय युद्धजन्य वर्ष असते. अशा युद्धजन्य परिस्थितीत सामोरे गेल्यानंतर विद्यार्थी व पालक यांचा सन्मान करणे गरजेचे असते. पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे असते. ह्यामुळे विद्यार्थी व पालक यांना पुढील वाटचालीसाठी नवीन ऊर्जा प्राप्त होते आणि मुलांना आपल्या पालकांची स्वप्न पूर्ण करणे मदत होते, असे यावेळी डॉ. विनय पाटील यांनी बोलताना सांगितले. उपरोक्त कार्यक्रमात फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉ. मंजू पाटील यांच्या हस्ते सुमारे 25 विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला.
सध्या आपण जर बघितलं तर दहावीचं वर्ष हे विद्यार्थ्यांना खूप कष्टाचं, त्यांच्या कुटुंबाला खूप त्यागाचं आणि एकंदरीत कुटुंबासाठी खूप लढाईदायक वर्ष असतं. प्रत्येकाचं लक्ष आपल्या मुलाला किती मार्क पडतील, त्याचं ऍडमिशन कसं होईल, पुढे जाऊन त्याचं भविष्य कसं असेल, पालकांना विद्यार्थ्यांना कायम चिंता असते. हे सगळं चालू असताना निकाल लागतात. निकाल लागल्यानंतर मुलं ऍडमिशनसाठी प्रयत्न करतात, वेगवेगळ्या कॉलेजेसचे फॉर्म भरतात, कोणी आपली साईट निवडतं, कोणाला ऐच्छिक स्थळी ऍडमिशन मिळतं, कोणाला काय कारणास्तव त्यांना समाधान मानून आहे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावं लागतं. पण हे सगळं करत असताना त्या मुलांचा आणि त्या पालकांचा कुठेतरी गौरव आपल्याकडून राहून जातो. तर आम्ही असा विचार केला की फाउंडेशनच्या माध्यमातून त्या पालकांचा आणि त्या विद्यार्थ्यांचा गौरव करावा आणि त्यांना सन्मानित करावं.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मंजू विनय पाटील. आज या ठिकाणी डॉक्टर विनय पाटील फाउंडेशन अंतर्गत दहावीमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे. तर त्यानिमित्त त्यांना प्रोत्साहन, पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन म्हणून सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.